नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. उच्च न्यायालयाच्या आदेशाला लघु पाटबंधारे विभागाने दाखवली केराची टोपली. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यातील जांभळी येथील शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान. शेतकरी अशोक रामराव आव्हाड यांनी गट क्रमांक 630 मध्ये शेती असून शेताच्या लगतच लघु पाटबंधारे जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या माध्यमातून पाझर तलाव केलेला असून संबंधित सांडपाण्याच्या मध्यभागी एका शेतकऱ्याने शासनाच्या जागेवर 2014 साली अनधिकृत विहीर खोदली होती व सांडव्यामधून बाहेर पडणारे पाणी त्याने दाबून टाकले होते. त्यामुळे शेजारील शेतकरी अशोक आव्हाड यांनी त्याच्या विरोधात उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले होते. औरंगाबाद उच्च न्यायालयाने 2020 साली अहिल्यानगर पाटबंधारे विभागाला संबंधित अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले होते. परंतु पाटबंधारे विभागाचे तत्कालीन अभियंता व उपअभियंता यांनी आपले हात ओले करून घेतले अशी आव्हाड यांची तक्रार आहे. तुम्ही काळजी करू नका अशा पद्धतीने त्यांची बोळवण करीत त्यांना अंधारात ठेवले व उच्च न्यायालयाच्या आदेशाला मात्र केराची टोपली दाखवली. त्याचा फटका शेतकरी अशोकराव यांना मोठ्या प्रमाणात सहन करावा लागला. सर्वत्र परतीच्या पावसाने थैमान घातले असून संपूर्ण तालुका जलमय झाला आहे. त्यामुळे या पाझर तलावातील पाणी बाहेर पडले व शेताचे बांध फुटून संपूर्णपणे अशोक आव्हाड यांच्या शेतामधून वाहून गेले. त्यामुळे शेतामध्ये संबंधित विहिरीचे दगड गोटे तसेच मोठमोठे दगड ही पुराच्या पाण्यात वाहून आले. संपूर्ण शेती दगडमय झाली. मातीचा संपूर्ण थर दगडाखाली दबून गेला व शेतामधून ओढा तयार झाला. कपाशीची संपूर्ण पीक भुईसपाट झाले. तसेच 150 फूट खोल असलेली विहीर संपूर्ण दगड गोट्याने भरून गेली असून विहिरीवर बसवलेले सौरपंप, पाईपलाईन यांचे अतोनात नुकसान झाले आहे. पाहूया याबद्दलचा एक विशेष आढावा व्हिडिओ माध्यमातून.
मी अशोक रामराव आव्हाड, जांभळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर इथला शेतकरी आहे. गट नंबर 630, 31 आणि 33 ही माझी शेती आहे. यामध्ये पाझर तलावाचा बंड गार्ड फुटून पूर्ण माझे नुकसान झाले आहे. याचे मी नेहमी वेळोवेळी माननीय कार्यकारी अभियंता, लघु पाटबंधारे अहमदनगर, उपअभियंता आणि शिवसाहेब यांना वेळोवेळी यांची माहिती देऊन, पत्र देऊन यांनी काही तो अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणून मी माननीय उच्च न्यायालयामध्ये खंडपीठ औरंगाबादमध्ये जाऊन तक्रार दिली आणि त्याचा निकाल पण लागला, हे अतिक्रमण तत्काळ काढावं म्हणून. तरी शिवसाहेब आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर यांनी मात्र त्याच्यात टाळाटाळ केली आणि सांड्यामधलं अतिक्रमण काढलं नाही. म्हणून माझ्या शेतामध्ये सांड्याचा बंड गार्ड राईट साईडचा फुटून माझ्या शेतात सगळा सांड्यातला, तलावाच्या सांड्यातून आलेला प्रवाह येऊन माझ्या शेताचे नुकसान झाले. माझी एवढी 2-3 एकर जमीन पूर्ण दगडगोटे आणि पाणीमय झाली सगळी. त्यानंतर माझे सोलर आणि विहीर, 150 फुटाची विहीर, ती पण पूर्ण भुई सपाट झाली. सर्व माझे नुकसान सांडव्यातलं अतिक्रमण न काढल्यामुळे झालेलं आहे आणि ते अतिक्रमण काढण्यासाठी औरंगाबाद न्यायालयाने, उच्च न्यायालयाने निकाल पण दिला होता. पण जिल्हा परिषदने वेळोवेळी सांगून सुद्धा अतिक्रमण सांडव्यातले काढले नाही. कार्यकारी अभियंता व उपअभियंता यांनी अतिक्रमण जाणून बुजून काढले नाही माझे, म्हणून माझे याचा साईड बंद तुटून सांडव्याचा शेतामध्ये पाणी आले व पूर्ण माझे होत्याचे नव्हते झाले. या ठिकाणी माझी <clears throat> 5-5, 6-6 फूट उंच कपाशी होती, ती पण पूर्ण नष्ट झाली. झाडे झुडपे सर्व विहिरीत येऊन गबाळ दगडे धोंडे पडून विहीर बुजली, 150 फुटाची विहीर. सोलरचे पण आतोनात नुकसान झाले आणि जमीनमधून राहिली नाही, माझे पूर्ण वाळवंट झाले आहे. तरी मला शासनाने तात्काळ माझी मला नुकसान भरपाई द्यावी व पूर्व पहिल्यासारखा सांडवा पूर्ववत करून द्यावा अतिक्रमण काढून, तेव्हा याच्यानंतरही पुन्हा माझं नुकसान होणार नाही आणि झालेल्या नुकसानाची माझी भरपाई द्यावी.